श्री स्वामी समर्थ. जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही बलिदान मास पाळलाच असेल, पण तुम्हाला माहीत आहे का माझ्या राजांच्या शंभूराजांच्या मृत्यूनंतर किंवा त्यांच्या बलिदानानंतर काय झालं? काय झालं असेल स्वराज्याचं? काय झालं असेल माझ्या येसुबाईंचं? किंवा काय झालं त्या राजाराम राजांचं? तर मित्रांनो, मी आज तुम्हाला या सर्व काही पडलेल्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओद्वारे देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की मनपूर्वक पहा, आवडला तर लाईक करा आणि असाच राजांचा इतिहास पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण माझ्या राजांचा इतिहास हा प्रत्येक मावळ्यांपर्यंत पोहोचलाच पाहिजे. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांना ब्राह्मण कारभारी मंडळी यांच्या फितुरीमुळे संगमेश्वर येथे मुकर्रब खानाने पकडले. पकडल्यानंतर त्यांना तुळापूरला नेले. तेथे त्यांचा अमानुष छळ केला आणि हाल हाल करून ठार मारले. छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर स्वराज्यात पुढे काय घडले तेच आपण पाहूयात. झुल्फी खानाने कपटाने छत्रपती संभाजी महाराज यांना पकडल्यावर साखळदंडाने कैद केले आणि तेथून पुढे आंबाघाटातून पुण्याकडे तुळापूरला नेले. तेथे त्यांची हाल हाल करून हत्या केली. छत्रपती संभाजी महाराज यांना औरंगजेबने त्यावेळी दोनच प्रश्न विचारले होते. पहिला प्रश्न असा होता, स्वराज्याचा खजिना कोठे आहे? आणि दुसरा प्रश्न असा होता, मुघलांमधील कोण कोण फितूर आहे जे तुम्हाला मदत करत होते? मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांना माहीत होतं की आपण कितीही खरे बोललो किंवा स्वराज्याचा संपूर्ण खजिना जरी त्यांच्या ताब्यात दिला तरी तो आपल्याला जीवे सोडणार नाही. त्यामुळे औरंगजेबच्या कोणत्याही प्रश्नाला उत्तर देण्यास संभाजीराजांनी नकार दिला. आपण विचारलेल्या दोन प्रश्नांची संभाजी महाराज यांनी खरी उत्तरे दिल्यास त्यांना जीवनदान देण्यात येईल, पण आयुष्यभर औरंगजेबच्या तुरुंगात राहावे लागेल, हे औरंगजेबने स्पष्ट केले होते. पण औरंगजेबच्या या प्रस्तावावर संभाजी महाराजांनी लाथ मारली आणि मृत्यूला सामोरे गेले. तर मित्रांनो, औरंगजेबची अशी धारणा होती की संभाजी महाराजांना हाल हाल करून मारल्यामुळे स्वराज्यात घबराहट पसरेल आणि आपल्याला स्वराज्य पूर्णपणे जिंकता येईल. पण त्यांचा अंदाज चुकला. त्यांना स्वराज्य कधीच जिंकता आले नाही आणि ते नेस्तनाबूत तर करता अजिबातच आले नाही. आता पुढे स्वराज्याचा नवा छत्रपती राजाराम महाराज यांना केले. संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर स्वराज्यात काही काळ अस्ताव्यस्तता आली. सगळे गोंधळून गेले. पण राणी येसुबाई यांनी खंबीरपणे परिस्थिती आपल्या नियंत्रणात आणली. त्यांनी आपला पुत्र शाहू याचा राज्याभिषेक न करता राजाराम महाराज यांना गादीवर बसवले आणि रायगडाहून सुरक्षित बाहेर पडण्यास मदत केली.
अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराज यांची हत्या झाल्यानंतर औरंगजेबने स्वराज्यातील अनेक किल्ले पटापट घेण्यास सुरुवात केली. पंचवीस मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी झुल्फीखानाने रायगडला वेढा दिला. रायगड आणि स्वराज्य धोक्यात आले हे राणी येसुबाई यांनी ओळखले होते. म्हणूनच त्यांनी राजाराम महाराजांना छत्रपती केले आणि पाच एप्रिल सोळाशे एकोणनव्वद रोजी राजाराम महाराजांना गुप्त मार्गाने रायगडावरून पलायन करण्यास मदत केली. स्वराज्याचा राजा जिवंत राहिला पाहिजे तरच स्वराज्य पुढे टिकणार आहे हे राणी येसुबाई यांनी ओळखले होते. राणी येसुबाई यांनी स्वार्थ न ठेवता शाहू लहान असल्याने त्याला गादीवर बसवले नाही. राजाराम महाराज रायगडावरून निघून प्रतापगडला गेले. तेथे काही दिवस काम करून तेथूनही ते राणी ताराबाई यांना मागे ठेवून निवडक विश्वासू साथीदार घेऊन जिंजीच्या दिशेने निघून गेले. इकडे राणी येसुबाई यांनी रायगड निकराने लढवण्यास सुरुवात केली. तिने हार मानली नाही, पण सूर्याजी पिसाळच्या फितुरीमुळे झुल्फीखानाचे सैन्य गुप्त मार्गाने गडावर शिरले आणि अशा प्रकारे नऊ महिने निकराचा लढा देऊनही रायगड शत्रूच्या ताब्यात गेला. स्वराज्याची राजधानी शत्रूच्या ताब्यात गेली. राणी येसुबाई आणि पुत्र शाहू यांना कैद करून झुल्फीखानाने त्यांना औरंगजेबाच्या स्वाधीन केले. पुढे एकोणतीस वर्ष राणी येसुबाई आणि पुत्र शाहू यांना औरंगजेबच्या कैदेत काढावे लागले. पुढे स्वराज्याचा कारभार जिंजीहून. इकडे मजल दरमजल करत छत्रपती राजाराम महाराज अनेक संकटांना सामोरे जात जिंजीला पोहोचले. राजाराम महाराज यांनी जिंजीला पोहोचल्यानंतर स्वराज्यातील कारभाऱ्यांना पत्र लिहून स्वराज्य टिकवण्याचे आणि औरंगजेबशी नेटाने लढा देण्याचे कळवले होते. महाराणी ताराबाई सुद्धा काही काळ जिंजीला वास्तव्य करत होत्या. राजाराम महाराजांच्या काळात स्वराज्याचा सरसेनापती म्हणून संताजी घोरपडे यांची नेमणूक केली होती. संताजी आणि धनाजी महाराणी ताराबाईच्या साथीने सगळीकडे धुमाकूळ घालत होते. संताजीने तर औरंगजेबच्या तंबूचा कळस कापून आणला होता आणि त्याचा नजराणा राजाराम महाराजांसमोर ठेवला होता. औरंगजेब हताश होत होता, पण त्याने स्वराज्य बुडवण्याचे स्वप्न मागे ठेवले नाही. संताजीचा भाऊ बहिर्जी याच्याशी संधान बांधून धनाजी आणि संताजी यांच्यात वैर निर्माण करण्यास आणि राजारामच्या नजरेतून संताजीबद्दल संशय निर्माण करण्यास औरंगजेब यशस्वी झाला होता. संताजीवर फितुरीचा ठपका ठेवल्यामुळे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्यानंतर स्वराज्याला लाभलेला खंबीर सेनापती स्वराज्याने गमावला होता. संताजी स्वराज्य सोडून गेले, पण औरंगजेबास तो मिळाला नाही. संताजी एकटा पडला आहे ही संधी औरंगजेबने हेरली आणि त्याच्यावर अचानक हल्ला करून त्याला ठार मारले. स्वराज्याने अशा प्रकारे खूप मोठा सेनापती गमावला. पुढे धनाजीकडे स्वराज्याचा सरसेनापतीचा धुरा आला.
राजाराम महाराज जिंजीहून स्वराज्याचा कारभार पाहत होते. राजाराम महाराजांना पकडण्यासाठी औरंगजेबने झुल्फिकारखानाला जिंजीच्या दिशेने पाठवले. झुल्फिकार खान अजगरासारखा जिंजीला आठ वर्ष वेढा देऊन बसला होता. यावेळी अनेक वेळा झुल्फिकार खानावर संताजी, धनाजीने हल्ले केले होते. एक वेळ तर अशी आली होती की झुल्फिकार खानाचा पूर्ण पराभव झाला होता. त्यावेळी तो राजाराम महाराजांना शरण आला. राजाराम महाराजांनी झुल्फिकार खानाला अभय दिले आणि सोडून दिले. पुढे कधीतरी त्याचा उपयोग येईल म्हणून हा डाव खेळला होता. झुल्फिकार खान हा राजाराम महाराजांच्या उपकाराला जागला आणि तेथून पुढे तो पुन्हा वेढा घातल्यावर आपण लढत आहोत असे नाटक करू लागला. तिकडे स्वराज्यात औरंगजेबची मूठ सैल होती. त्यामुळे राजाराम महाराजांनी जिंजीहून स्वराज्यात येण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी गणोजी शिर्के आणि आतून झुल्फिकार खानने राजाराम महाराजांना मदत केली. त्यावेळी राजाराम महाराज स्वराज्यात आले. राजाराम महाराज स्वराज्यात येण्यापूर्वी महाराणी ताराबाई यांनी औरंगजेबच्या सैन्याचे कंबरडेच मोडले होते. कठीण परिस्थितीवर मात करून निकराची झुंज दिली होती. राजाराम महाराज स्वराज्यात आले खरे, पण त्यांचा इसवी सन सतराशे मध्ये सिंहगडावर मृत्यू झाला. नंतर स्वराज्याची सूत्रे महाराणी ताराबाईकडे आली. राजाराम महाराज यांचा मृत्यू झाल्यावर पुढील सात वर्ष महाराणी ताराबाई यांनी स्वकर्तृत्वावर स्वराज्य टिकवले. केवळ स्वराज्य टिकवलेच नाही तर औरंगजेबच्या ताब्यातील अनेक प्रदेश जिंकून स्वराज्यात आणले. स्वराज्याचे सैन्य वाढवले. स्वराज्य बळकट केलं. तुटपुंज्या सैन्यासह महाराणी ताराबाई यांनी जो लढा दिला त्या लढ्याला जगात तोड नाही. अशा प्रकारचा लढा जगात कुणी दिला असेल असे वाटत नाही, असे इतिहासाचे इंग्लंडमधील प्रोफेसर रिचर्ड इटन यांनी म्हटले आहे. महाराणी ताराबाई यांनी स्वकर्तृत्वावर स्वराज्य आणि शिवरायांचे विचार टिकवून ठेवले. मित्रांनो, महाराणी ताराबाई समोर औरंगजेब पूर्ण मोडून पडला होता. त्यांचा संपूर्ण पराभव पुढे दिसत होता. सैन्याचे हाल झाले होते. सैन्यामध्ये लढण्याची इच्छा नव्हती. याचाच फायदा घेऊन महाराणी ताराबाई यांनी औरंगजेबच्या सैन्याचे कंबरडे मोडले होते. अखेर सतराशे सात मध्ये औरंगजेबचा मृत्यू झाला. त्याला महाराष्ट्र भूमीतच दफन करण्यात आले. महाराणी ताराबाई छत्रपती संभाजी महाराज यांच्या पश्चात जो लढा दिला त्याला इतिहासात तोड नाही. औरंगजेबच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलांनी महाराणी येसुबाई व पुत्र शाहू त्यांना सोडून दिले आणि आपणही उरल्या सुरल्या सैन्यासह दिल्लीला रवाना झाले. इकडे महाराणी ताराबाई यांना कणखर स्वभाव आपल्या पथ्यावर पडणार नाही हे ओळखून बाळाजी विश्वनाथने शाहूला साथ दिली आणि शाहू व महाराणी ताराबाई यांच्यात वैर निर्माण करून आपण शाहूंच्या बाजूने लढला. या गोष्टींमुळे स्वराज्याचे दोन तुकडे झाले, दोन राजधान्या झाल्या. कोल्हापूरची गादी महाराणी ताराबाई यांना मिळाली तर सातारची गादी शाहू महाराज यांना मिळाली. मित्रांनो, इतिहासातील अशा बऱ्याच ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला माहीत नाहीत, तर त्याच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कुठल्या विषयी माहिती पाहिजे आहे, ती नक्की तुम्हाला मिळून जाईल. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असे सुंदर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.